ओके. तर आपल्याला काय करायचं आता? आजीचं एक बडबड गीत बडबड गीत शिकायचं आहे. काय करायचं आहे? बडबड गीत शिकायचं आहे. शिकायचं ना? हा, ठीक आहे. चला तर सर्वांनी माझ्या मागे मागे सर्वांनी म्हणायचं आहे आणि ऍक्शन सहित करायचं आहे. कसं करायचं आहे? ऍक्शन सहित. लाजायचं बिलकुल नाही.
नाही.
One two three start. एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी,
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी.
आजीने कापला कांदा ग बाई कांदा ग.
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 आमचा मामा बांगा ग बाई बांगा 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 ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा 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 ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, आजीने कापली भेंडी ग बाई भेंडी ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीने कापली भेंडी ग बाई भेंडी ग.
आजीने कापली भेंडी ग बाई भेंडी ग.
आजीने कापली भेंडी ग बाई भेंडी ग.
आमच्या मामाला शेंडी ग बाई शेंडी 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 ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या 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 ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी.